लग्नाच्या सोहळ्याला सगळेच झाले जॉईन. लग्नाच्या सोहळ्याला सगळेच झाले जॉईन. राव माझे हिरो आणि मी त्यांची हिरोईन. राव माझे हिरो आणि मी त्यांची हिरोईन. ये ग ये ग सरी म्हणता म्हणता सर आले धावून. ये ग ये ग सरी म्हणता म्हणता सर आले धावून. राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवर हजार लाईक पाहून. राव माझ्या प्रेमात पडले फेसबुकवर हजार लाईक पाहून. लग्नाची पत्रिका व्हॉट्सअपवर केली सेंड. लग्नाची पत्रिका व्हॉट्सअपवर केली सेंड. रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही फेल. रावांची आणि माझी लव्ह स्टोरी कधीच होणार नाही फेल.